नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये सध्या कॅप्टन्सी टास्क सुरू आहे आणि या टास्कमध्ये संग्राम चौगुले गेम पलटी करताना दिसणार आहे. काल संग्रामने अरबाज सोबत डील करून आपल्या टीम बरोबर गद्दारी केली असं म्हटलं जात होतं, मात्र आता संग्रामने गेम पलटी केलेला आहे. मित्रांनो, या कॅप्टन्सी टास्क दरम्यान बी टीम मधील चार सदस्य हे कॅप्टन्सी मधून बाहेर पडले आहेत. यामध्ये अंकिता, संग्राम, पॅडी, जान्हवी यांचा समावेश आहे. तर ए टीम मधील निक्की सोडली तर एकही सदस्य बाहेर नाहीये. मात्र आत्ता समोर आलेल्या प्रोमोमध्ये संग्राम हा अरबाजच्या विरोधात जाऊन त्याला कॅप्टन्सी मधून बाहेर काढताना दिसत आहे. कारण अरबाजने संग्राम सोबत कॅप्टन्सी बाबत जी डील केली होती ती डील मोडून काढली आहे, म्हणजे संग्रामला कॅप्टन्सी मधून बाहेर काढलं आहे आणि याचमुळे आता संग्राम जो आहे तो अरबाजच्या विरोधात जाऊन त्याला कॅप्टन्सी मधून बाहेर काढताना दिसणार आहे. कारण शेवटच्या फेरीमध्ये संग्रामच्या हातामध्ये अंड आलेलं आहे, त्यामुळे संग्राम ते अंड अरबाजच्या घरट्यात टाकून त्याला कॅप्टन पदातून बाहेर काढताना दिसणार आहे. त्यामुळे कॅप्टन पदासाठी आता एकूण चार सदस्यांची निवड होताना दिसणार आहे. यामध्ये वर्षा, सूरज, डीपी आणि अभिजित यांचा समावेश आहे. तर या चार सदस्यांपैकी एक सदस्य कॅप्टन होईल. तर तुम्हाला काय वाटतं, कोणता सदस्य कॅप्टन होईल? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.